फुटबॉल विश्वातील दिग्गज खेळाडू लियोनेल मेस्सी आज मुंबईत येणार आहे आणि यासाठी मोठ्या प्रमाणात वाहतूक ही बदल करण्यात आलेली आहे. मी सध्या उभा आहे मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये आणि आज दुपारी बारा वाजेपासून रात्री अकरा वाजेपर्यंत वाहतुकीमध्ये मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आलेले आहेत. विशेषतः पाहिलं गेलं तर काल कोलकात्यामध्ये जो कार्यक्रम झाला होता त्या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी आणि गोंधळ झाला होता, त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी देखील शहरात पाहायला मिळाली होती. त्या त्यानंतर मुंबई पोलिसांनी दक्षता घेत या ठिकाणी मुंबईतील अनेक मार्गाचे नियोजन या ठिकाणी बदलले आहेत. एकंदरीत पा पाहिलं गेलं तर लिओनेल मे मेस्सीचे आज वानखेडे आणि ब्रेबॉर्न स्टेडियममध्ये या ठिकाणी त्यांचे दोन कार्यक्रम आहेत आणि या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांचे चाहते जे आहेत त्यांची मोठी गर्दी होण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे दोन्ही स्टेडियम परिसरामध्ये खाजगी वाहनासाठी पार्किंगला पूर्णतः बंदी बंदी करण्यात आलेली आहे. विशेषतः पाहिलं गेलं तर नेताजी सुभाष चंद्र बोस मार्गावर एअर इंडिया ते मोफतलाल जंक्शन दरम्यानचा रस्ता जो नुकताच बंद राह राहणार आहे आणि तसेच प्रिंटिंग स्टिक आणि त्याचबरोबर एअर इंडिया जंक्शन दक्षिण दक्षिणेकडील हा मार्ग देखील बंद करणार बंद असणार आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं गेलं तर वाहन चालकांसाठी मरीन लाईन्स आणि चर्नी रोड, त्याचबरोबर चर्चगेट चर्चगेट जंक्शन याचा पर्याय रस्ता वापरण्याचे निर्देश जे आहेत ते वाहतूक पोलिसांनी दिलेले आहेत. विशेषतः पाहिलं गेलं तर यासाठी कुठली वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी विशेषतः कोस्टल रोडवर देखील बदल करण्यात आलेला आहे. वरळ वरळी ताडदेव मरीन ड्राईव्ह दरम्यानचा मार्ग जो आहे आवश्यकनुसार बंद ठेवला जाणार आहे. नागरिकांना पेंडल रोड, हाजी अली जंक्शन आणि रे रे रोडसारख्या पर्यायी मार्ग वापरण्याच्या सूचना वाहतूक पोलिसांकडून देण्यात आलेल्या आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर वाहतूक सुरळीत करण्यासाठी लोकल ट्रेनचा देखील वापर करावा अशा देखील सूचना वाहतूक पोलिसांनी आता नागरिकांना दिलेल्या आहेत. त्यामुळे अवघ्या काही तासामध्येच काही रस्ते जे आहेत ते मोठ्या प्रमाणात त्याचे बदल आणि काही रस्त्यावरती बंद, काही रस्ते बंद तर काही ठिकाणी झिरो पार्किंग देखील करणार असल्याचं वाहतूक पोलिसांकडनं सांगितलं जात आहे. कॅमेरा पर्सन अमित शिगवणसह Sunil Jadhav, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.